नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा तुमचं Junior Kharat YouTube चॅनेलवर. आणि आज आहे चौदा एप्रिल, चौदा एप्रिल आहे ना? आणि चौदा एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, एकशे तेहतीसवी जयंती आहे. त्यानिमित्त सर्वांना माझ्याकडून, Kittu आणि आमच्या सर्व फॅमिलीकडून जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. जय भीम बोल Kittu. जय भीम.
उन
ऊन आहे. जय भीम बोल, असंच बोल. जय भीम बोल, तू तोंडाने बोल.
D B D D
जय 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 भीम बोल. जय जय Bhim जय Bhim जय Bhim.
D D D B D B D B
<laughs> तर चला आपण हा ब्लॉग सुरू करूयात. आणि आमचा Kittu आता जयंतीमध्ये डान्स करणार आहे आता थोड्याच वेळात.
नात
आता तर वाजले दोन, पण चार वाजता आमची रॅली सुरू होईल.
दोन
रॅलीमध्ये डान्स वगैरे सर्व करणार आहे. आणि Kittu आज हे बघा, आम्ही दोघांनी व्हाईट अँड व्हाईट कपडे घातलेत. Kittu बरा, हे बघा, व्हाईट कुर्ता, व्हाईट पैजामा, पॅन्ट पण घातली बघा, पॅन्ट, बूट, हा बूट पण दाखव, बूट, हा बूट पण घातले.
पान बोट
बूट मॅचिंग नाही फक्त. चल, हा पप्पांनी पण घातले.
पप्पा,
चल तर चला आता आम्ही चाललो Kittu.
पाल
हे बघा, डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त आम्ही इकडे विहारमध्ये आलेलो, बुद्ध विहारमध्ये. आणि Kittu, किट्टा काय काय बोलत होता, कुठे पाल?
पाल इथे.
हे बघा, हे बघा, पाल पाल दिस. काय रे Kittu ते दर्शन काय Kittu? दर्शन घे, चल चल, पाया पड, पाया पड.
चला Kittu मी आलेलो आहे आता रॅलीमध्ये. थोड्याच वेळात आपण रॅली जवळ पोहोचणार आहोत. Kittu नाचू नाचू करशील ना तू? ये कसं नाचणार आहे आता Kittu आमचा? नाचणार पण आहे रॅलीमध्ये. हा हा, लगेच रॅलीमध्ये नाचणार आहे आमचा Kittu.
पाया धरिले कस्तुरबान, तवा वाचले गांधीचे प्राण. तुझा गांधी दहावीस पन्नास, तुझा गांधी दहावीस पन्नास, शंभर पाचशे हजाराच्या नोटीत. भीमराव माझा, भीमराव माझा, भीमराव माझा रुपया बंदा आहे रे.
तर चला आताच आम्ही पोहोचलेलो आहे घरी आणि Kittu खूप नाचला जयंतीमध्ये. जास्त क्लिप घेतला नाही पण Kittu खूप नाचला. कसं नाचला Kittu? बुंपट डुंपट डुंपट डुंपट. कोण कोण नाचलं
तिथं आई,
अजून? आई अजून?
टॉम,
टॉम पण नाचला. टॉम पण आला होता आमच्या सोबत, माहितीये का? अजून कोण नाचलं Kittu?
बाबा,
बाबा. अजून
दादा,
कोणता दादा?
ओट,
ओहित. हा, ओहित दादा. अजून अजून बस एवढंच नाचले?
पप्पा.
पप्पा नाचले ना? हा, तुला कुठं घेतलं होतं पप्पानी? खांद्यावर घेतलं होतं ना? हा, टॉमला पण घेतलं होतं, Kittu ला पण घेतला होता आणि खूप मजा आली चौदा एप्रिल मध्ये.
टॉम.
तर आता आपण हा ब्लॉग इथंच एंड करू. हा बोल, लाईक करा, काय
पिंकी. किंग.
शेअर, शेअर बोल, शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
के. के.
आणि बुद्ध विहारामध्ये पाल कशी होती Kittu? काय होतं बुद्ध विहारामध्ये?
पाच.
पाल होती ना, तू बघितली ना? Kittu ने गेल्या गेल्या पाल बघितली हा बुद्ध विहारामध्ये. पहिले पाया नाही पडला काय नाही, डायरेक्ट पाल बघितली Kittu ने, है ना Kittu? तर चला बाय बाय. आता आपण हा ब्लॉग इथे सेंड करू, भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye, Tata.
Bye bye. Tata.